राज्यात शेतमाल पिकवण्यात नाशिक जिल्हा अग्रेसर असला तरी यात लासलगावचं योगदान मोठ्या प्रमाणावर आहे. राज्यात शेतकऱ्यांच्या शेतमालाचं नुकसान होऊ नये यासाठी शेतमालाची काळजी घेणं काळाची गरज बनली आहे. हीच गरज ओळखून लासलगाव खरेदी विक्री संघ आणि भारतीय रेल्वे यांच्या सामंजस्य करारातून देशातील पहिले बहुउद्देशीय शीतगृह लासलगाव इथं उभारण्यात येणार आहे. या शीतगृह भूमिपूजनाचा कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, केंद्रीय राज्य संरक्षण मंत्री सुभाष भामरे, राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल, पालकमंत्री गिरीश महाजन तसेच लासलगाव खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष नानासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. औपचारिकरित्या या सर्व मान्यवरांनी कोनशिला अनावरण करून भूमिपूजन केलं. लासलगाव ही कांद्याची आशिया खंडातील नावाजलेली बाजारपेठ असल्यानं एकूण पंचवीसशे मेट्रिक टन इतक्या क्षमतेच्या शीतगृहात पंधराशे मेट्रिक टन कांदा साठवणुकीसाठी जागा ठरविण्यात आली आहे. तर भाजीपाला, फळे यांसाठी एक हजार मेट्रिक टन जागा राखीव ठेवण्यात येणार आहे. या शीतगृहात शीत, अतिशीत, रसायन विना फळे पिकवण्यासाठी रॅपनिंग चेंबरची व्यवस्था राहणार असल्याचं खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष नानासाहेब पाटील यांनी सांगितलंय.
आमच्याकडे आला होता, त्यांचे अधिकारी चेक करून गेले, त्याच्यामध्ये कांद्याचा कोल्ड स्टोरेज हा प्रस्ताव आला होता. त्याच्यानंतर आमची दिल्लीला एक मिटिंग झाली अठ्ठावीस जूनला. त्यांना आम्ही सांगितलं कांद्याचं कोल्ड स्टोरेज ठेवलं तर मार्चमध्ये तुम्ही भराल, सप्टेंबरमध्ये रिकामं होऊन जाईल, त्याच्यानंतर सहा महिने बंद राहील. तर त्याच्याऐवजी तुम्ही जर मल्टीपर्पज आम्हाला कोल्ड स्टोरेज दिलं तर मग त्याच्यामध्ये एक कोल्ड स्टो आपलं साधं रेग्युलर कोल्ड स्टोरेज राहील का ज्याच्यामध्ये द्राक्ष, डाळिंब आणि टोमॅटो सारखे भाजीपाल्यासारखे पिकं लावू शकतील. एक राईपनिंग चेंबर राहील ज्याच्यामध्ये आपण बघतोय का आता केळी, आंबे पिकवण्यासाठी आता नैसर्गिक पद्धतीने त्याच्यामध्ये पिकवलं जातं. कार्बेटचा वगैरे जो आजकाल प्रादुर्भाव झाला आहे, अपायकारक शरीराला आहे, त्याच्यासाठी राईपनिंग चेंबरची संकल्पना बाहेर आली आता. त्याच्यात काही राईपनिंग चेंबर्स असतील, त्याचबरोबर त्याच्यात काही फ्रोझन चेंबर्स असतील. जसे काही आता व्हेजिटेबलच्या बाबतीत रेडी टू कुक म्हटलं जातं, इथं हवाबंद याच्यात पॅक केलं जातं, नंतर ते फ्रोझन स्टेजमध्ये ठेवून एक्सपोर्ट केलं जातं. असे बहुविध उपयोग असलेले बहुविध पिकांसाठी हे बहुउद्देशीय शीत शीत शीतगृह आज महाराष्ट्रात पहिलं उभं राहत आहे.
या शीतगृह उभारणीला रेल्वे विभाग सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं.
मी त्यांना म्हटलं की तुम्ही प्रयत्न करताय, मला असं वाटतं की मी देखील त्याच्यात एक खारीचा वाटा म्हणून एक चांगल्या तऱ्हेचं कांद्याच्या आणि इतर पिकांच्या शेतकऱ्यांसाठी एक चांगलं कोल्ड स्टोरेज शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांना चांगला भाव जेव्हा पडलेला असतो तेव्हा विकायची गरज लागू नये म्हणून, आणि जेव्हा चांगला भाव येईल तर लगेच तो जवळच्या बाजारपेठेत नेता येईल म्हणून अशी एक चांगली व्यवस्था आपण निर्माण करूया. हे मी त्यांना सांगितलं. मला वाटतं तीन जूनच्या दिवशी मी लगेच, ते अमेरिकेला होते, त्यांना झोपेतून जागा केलं. बऱ्याचदा अधिकाऱ्यांना झोपेतून जागा करावं लागतं देशात असताना देखील. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं लगेचच्या लगेच तुम्ही कारवाई सुरू करा आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी आपण अशा तऱ्हेचा कार्यक्रम करूया. आम्ही लासलगावची निवड केली आणि मी सांगायला मला अभिमान वाटतो की त्या दिवशी माझं बोलणं झाल्यापासून दोन आठवड्याच्या आत ह्याचा प्राथमिक अहवाल मी तयार केला. अध्यक्षजी बरोबर आहे ना? आणि तो तयार केल्यानंतर आज भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय. आतापर्यंत अर्थाने आम्हाला वाटणाऱ्या अंतर्मनाने सांगितलेल्या एका गोष्टीला प्रतिसाद देण्याचा कार्यक्रम.
दरम्यान अशा प्रकारचे प्रकल्प राज्यात अनेक ठिकाणी उभारण्यात येणार असून देशातील पहिल्या बहुउद्देशीय शीतगृहाचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी कौतुक केले.
की कांद्याची बाजारपेठ ही शेतकऱ्यांच्या हातामध्ये असली पाहिजे, आपला माल हा उचित वेळी त्याला विकता आला पाहिजे आणि त्याकरता त्याचा माल खराब होणार नाही, तो नष्ट होणार नाही, तो नाशिवंत होणार नाही, त्याचं शेल्फ लाईफ वाढवता येईल आणि त्या माध्यमातून जिथे उचित भाव असेल, जेव्हा उचित भाव असेल त्यावेळी त्याला कांदा असेल, फळं असतील, भाजीपाला असेल हा विकता येईल, याकरता व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. आणि त्या ठिकाणी विमानातनच, आम्ही रनवेवरच होतो, विमानातनच प्रभू साहेबांनी कॉन्कॉरचे सीएमडी यांना फोन लावला. ते अमेरिकेत होते, त्यांना अमेरिकेत त्यावेळी रात्र होती, अर्ध्या रात्री त्यांना उठवलं आणि सांगितलं मला नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी लासलगावला सर्वात जास्त कांद्याची बाजारपेठ आहे, या कांद्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, या कांद्याचं शेल्फ लाईफ वाढलं पाहिजे आणि याचं स्टोरेज झालं पाहिजे, याकरता रेल्वेने त्या ठिकाणी प्रकल्प तयार करावा, हे त्याच ठिकाणी प्रभू साहेबांनी सांगितलं. आणि त्यानंतर ही किती आश्चर्याची गोष्ट आहे की एक महिन्यापेक्षा कमी वेळेमध्ये या प्रकल्पाची सगळी संकल्पना पूर्ण करून एक दिवस प्रभू साहेबांचा फॅक्स माझ्याकडे आला आणि त्या फॅक्समध्ये प्रभू साहेबांनी लिहिलं होतं की आपण जी चर्चा केली होती त्याप्रमाणे सगळी व्यवस्था झाली आहे आणि आता तुम्ही भूमिपूजनाकरता लासलगावला माझ्यासोबत चला. अशा प्रकारचा एका महिन्याच्या आत संकल्पना तयार करण्यापासून भूमिपूजनापर्यंतचं काम हे माननीय प्रभू साहेबांनी या ठिकाणी केलं आहे.
या कार्यक्रमाला खासदार हरिश्चंद्र चव्हाण, आमदार सीमा हिरे, स्नेहलता कोल्हे, सुरेश बाबा पाटील, संघाचे उपाध्यक्ष नितीन घोटेकर, संचालक सुरेश रायते, लक्ष्मण बडवर, जनार्दन जगताप, विनायक रायते, दिलीप शिंदे, अनिल घोटेकर, राजाराम मेमाने, राजेंद्र दरेकर, शंकरराव कुटे, अंबादास गायकवाड, मधुकर दरेकर, मधुकर गायकर, मथुरा दरेकर, मनीषा मापारी आदींसह शेतकरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिशा न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश आवनकर, नाशिक.